रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. झालो बरबाद जरी, बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा, काळा वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला त्यो वासा घर फिरलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.
काळ रात आली तरी पडल सपान, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणं. त्याचा हात पाठीवर सोनियाची खान, शरमेन नाही कधी झुकली मान. हात पसरून गाड्या सुख येत नाही र, डोळ झाक करून बी दुःख जात नाही र. नशिबाच भोग कुणा चुकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा का वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या. सुटले धागे उरले मागे, उसासे सुन्या काळजाचे. विरले सारे नशिबी आले, निखारे उरी वादळाचे.
रुतले जिव्हारी, बसले निवारी, विझले सुखाचे दिवे. सुटले धागे उरले मागे, उसासे सुन्या काळजाचे. विरले सारे नशिबी आले, निखारे उरी वादळाचे. हा जळत्या भुई माळरानी हरली पुरी जिंदगानी. वणव्यातली राख आता सलती इजा थेट झाली. माती करपून गेली, आधार दे गा जीवाला.
त्यांची नियुक्ती सत्तावीस जून एकोणीसशे पंच्याण्णव ला झाली. पहिलं गाव कोणतं सर? ताडगाव, समुद्रपूर. आणि या पंचायत समितीमध्ये ते एक ऑगस्टला अण्णाभाऊ साठेंच्या स्मृतिदिनाच्या दिवशी, लोकमान्य टिळकांच्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या दिवशी आणि केळापूरला हे तीस मे दोन हजार अठराला त्या खूप मोठे यावर्षी जशा बदल्या झाल्या त्याच बदल्या तशाच दोन हजार अठराला सुद्धा झाल्या आणि सर इथे लाभले. लाभल्यानंतर प्रत्येक जणाची बदली, ताईंनी सांगितलं की प्रत्येक जणाची बदली होती, पण बदलीनंतर मी काय केलं पाहिजे? आता या तीन सुना इथं आल्या, या काही आपल्या गावच्या नव्हे भाऊ, पण ज्या आल्यानंतर मी काहीतरी केलं पाहिजे, जी उर्मी असली पाहिजे, ती उर्मी त्यांच्या मनामध्ये बोलण्यातून दिसल्या आणि करणीमधून असेल. प्रीतम सरांनी सुद्धा तेच केलं आणि आपल्या गावाला न्याय दिला. पुन्हाही आपली बोदडमध्ये बदली झाली तिथे सुद्धा, आणि जिथे जिथे काही आता तुमचं प्रमोशन पण होईल तिथे आपण नक्कीच यशस्वी व्हाल अशी मला मनोमन इच्छा आहे. आणि तुम्ही माझ्या टाळ्या एकदा त्यांच्या आशीर्वादासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवा.
छाया हरवून गेली, अंधार दाटे दिसाला. झरले अकाली पडले शिवारी, रुजले विखारी निवे.
सुटले धागे उरले मागे उसासे सुन्या काळजाचे, विरले सारे नशिबी आले निखारे उरी वादळाचे. हो अवसे परिलाट आली पुनवेत ही रात जाळी, जात्यावरी हात नाही ओवी मुकी गात राही.
खरोखर लोहकरे सरांसाठी किती मन आहे आणि हे शिक्षक कसे होते, शिक्षक हा कसा असावा, गुरु गुरु हा शाळेपुरता नसावा तर त्याचा मान सन्मान प्रत्येक वेळी प्रत्येक लोकांच्या मनात यावं. लोहकरे सरांनी जे केलं खरोखर मान मानाची गोष्ट आहे की त्यांनी आमच्या गावातल्या विद्यार्थ्यांसाठी केलं. लेकरं खूप कमी होते, त्यांच्या हिशोबाने वाढले, त्यांनी शिकवलं, त्यांनी जे मान सन्मान लेकरांना मार्गदर्शन केलं, खरोखर कौतुकाची गोष्ट आहे. आणि मी खरंच म्हणते सरांसाठी जेवढं म्हणावं तेवढं कमी आहे. असं नसते का प्रत्येक सर वेगळे आहे, चांगले नाही, पण एकेकाचा एक एक दृष्टिकोन वेगळा असते. म्हणून सरांनी जे केले, कारण मला पण खूप वेळा सहवास पडला सरांचा. मी प्रत्येक वेळेस ग्रामपंचायतमध्ये आली तेव्हा सरांसोबत काम पडलं, सरांचा आणि माझा प्रत्येक वेळेस असं काम आलं दोघांचं एक सोबत. पण खरोखर सरांनी जो सहकार्य दिला, जे मार्गदर्शन दिलं, कौतुकाची गोष्ट आहे. आणि सर हे आमच्या विद्यार्थ्यांना जे मार्गदर्शन जे शिकवलं ते खरोखर दिसून येते की सरांसाठी आज जे कौतुक इथं आहे ते आपण बघूनच राहिलो. पण मी सरांचा खूप मनापासून हे करते की सर खरोखर तुम्ही ह्या गावासाठी जे केलं ते माननीय आहे. तुम्ही पुढच्या गावात चालले, ते गाव पण चांगलं आहे, तिथं तुमचा असाच सत्कार हो, असंच तुमचा मान वाढो, हेच आमच्या गावातील सर्वांची इच्छा आहे. सरांसाठी मी असं म्हणते की सर्वांनी एक खूप जोरदार टाळी वाजवावी. धन्यवाद लोहकरे सर. खरोखर आमच्या गावातर्फे सर्वांतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचा मार्ग सुखाचा जावो, समृद्धीचा जावो, हेच माझी इच्छा.
नाती हरवून गेली पायी गती दे धीराला, आशा उधळून गेली, उरले.
न काही उद्याला, दिसले समोरी हसले घोरी, रुसले नभाशी खवे, सुटले धागे उरले
दहात एखादे शिक्षक त्या गावामध्ये आपले मनाचे वैभव, आपुलकी, जिव्हाळा, प्रेम आपल्यासाठी ओळख कुठेतरी आपली जागा निर्माण करून जाते. आणि माझ्या दृष्टीने लोहकरे सर नक्कीच ती जागा सरांना मिळाली आहे, तेव्हाच आज त्यांचा इथे सत्कार समारंभ घडून आला. शिक्षक, शी म्हणजे शिक्षा, क्ष म्हणजे क्ष म्हणजे क्षमा आणि क म्हणजे कर्तव्य, या तिन्ही गोष्टी त्यांनी आत्मसात करून या शिक्षक विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचे पूर्णपणे प्रयत्न केले. या शाळेंचा नका नक्षा बदलवण्याचा प्रयत्न केला, या गावामध्ये आदर निर्माण केला. म्हणजेच विद्यार्थी काय आपलं तन मन धनाने त्यांनी आपले ज्ञान देण्याचा प्रयत्न केला. शिकवणारे शिक्षक, शिकणारा विद्यार्थी आणि घरच्या आई वडिलांचे योग्य मार्गदर्शन, एक योग्य दिशा मिळाली तर नक्कीच विद्यार्थी घडू शकतात. आणि लोहकरे सरांसारखे आमच्या गावाला शिक्षक, आदर्श शिक्षक मिळत राहतील.
मागे उसासे सुन्या काळजाचे विरले.
गुरु लोहकरे सरांसारखे लाभले, मोठे भाग्यवान आम्ही गुरु लोहकरे सरांसारखे लाभले. सहवासाने आपल्या जीवन आमचे धन्य झाले, जीवन आमचे धन्य झाले.
लोहकरे सर आणि महाजन सर सरांसारखे सर आपल्या लेकरांना मिळणं हे खूप मोठी गोष्ट आहे.
या शाळेमध्ये हे जे काही इमारत दिसते, हे रंगोटी दिसते, हे स्टेज दिसते, हे ग्राउंड दिसते, हे सगळं करण्यासाठी सुद्धा सरांनी खूप परिश्रम घेतलेला आहे. हजारों दीपक चाहिए आरती सजाने के लिए, हजारों दीपक चाहिए आरती सजाने के लिए, हजारों फूल चाहिए माला बनाने के लिए, हजारों रंग चाहिए रंगोली बनाने के लिए, पर एक शिक्षक अकेला ही काफी है बच्चों का जीवन सुधारने के लिए.
जेव्हा दोन हजार अठरा साली इथे आलो तेव्हा या शाळेमध्ये सतरा विद्यार्थी होते. आम्हाला असं वाटलं की ही शाळा आपण थोडी जिवंत केली पाहिजे, विद्यार्थी संख्या वाढवली पाहिजे. म्हणून तेव्हापासून कामाला लागलो. जे मुलं घरी राहायचे त्यांच्या घरी गाडी घेऊन जायचं तेव्हा त्यांचे आई वडील घरी नसायचे, त्यांना गाडीवर बसवायचं, शाळेत आणायचं. प्रसंगी त्यांच्या आई वडिलांना थोडं कडक भाषेत बोलायचं. असं करत करत प्रवास सुरू केला आणि हळूहळू लोकांना समजायला लागलं, विद्यार्थी वाढणं सुरू झाले. मुलांना एक स्वतःचं अस्तित्व असतं, आपण कोणीच त्यांचं अस्तित्व बदलवू शकत नाही. आम्ही सुद्धा ते बदलवण्याचा प्रयत्न केला नाही, आम्ही काहीच केलं नाही. फक्त त्यांना शिकण्यासाठी असं एक पोषक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. काम करत गेलो आणि त्याला आपल्या लोकांच्या सहकार्यामुळे यश येत गेलं. आता या सात वर्षात बरंच काही इथं आल्यानंतर असं खूप बोलायचं होतं तुमच्यासोबत. सर्वांनी माझ्या आयुष्यात मी हे तुमचे उपकार कधीच फेडू शकत नाही, एवढे तुम्ही माझ्यावर ऋण करून ठेवले. आपण इथे मी काम करत असताना मला फार मोठं सहकार्य केलं. ही शाळा मोठी करण्यात, हे माणसं मोठे करण्यात आपलं सर्वांचं योगदान अमूल्य होतं. माझ्या एकट्यामुळे इथं काहीच झालं नाही. आपण लोकांनी जे सहकार्य केलं, आपल्या मनाचा मोठेपणा दाखविला, त्यामुळे हे सगळं शक्य झालं. तर ही शाळा मोठी करण्यात, ही माणसं मोठी करण्यात आपलं जे मला योगदान लाभलं त्याबद्दल मी आपणा सर्वांचे धन्यवाद देतो, धन्यवाद मानतो. काम करत असताना माझ्या हातून काही चुका झाल्या असतील, काही राहून गेलं असेल, तर आपण सर्वांनी माफ करावं. मी आपले उपकार.
वेळ ही थांबून जावी असं का घडत नाही? वेळ ही थांबून जावी असं का घडत नाही? येथून दूर जाताना पाऊल पुढे पडत नाही, येथून दूर जाताना पाऊल पुढे पडत नाही, अशा सरांच्या भावना त्यांनी इथे व्यक्त केल्या. सरांना जेव्हा जेव्हा तुमची या गावाला गरज पडेल, विद्यार्थ्यांच्या पुढील शिक्षणासाठी तुमचे मुलं उच्च शिक्षित आहेत, जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा आपण निश्चित मदत कराल, हे मात्र काय.
जिंदगी हर कदम एक नई जंग है, जिंदगी हर कदम एक नई जंग है। जीत जाएंगे हम, जीत जाएंगे हम, तू अगर संग है। जिंदगी हर कदम एक नई जंग है, जिंदगी हर कदम एक नई जंग है।
चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना।
प्यार करते करते हम तुम कहीं खो जाएंगे, इन्हीं बहारों के आंचल में थके सो जाएंगे। प्यार करते करते हम तुम कहीं खो जाएंगे, इन्हीं बहारों के आंचल में थके सो जाएंगे। सपनों को फिर भी तुम यूं ही सजाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। बीच राह में दिलबर बिछड़ जाए कहीं हम मगर, और सुनी सी लगे तुम्हें जीवन की ये डगर। बीच राह में दिलबर बिछड़ जाए कहीं हम मगर, और सुनी सी लगे तुम्हें जीवन की ये डगर। हम लौट आएंगे, तुम यूं ही बुलाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना।